श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे महाशिवरात्री. शिवांची अतिशय आवडती अशी तिथी म्हणजे महाशिवरात्री. या दिवशी आपण महादेवांची पूजा करत असतो. महादेवांची आपण पूजा उपासना केली आणि हे जर आपण सर्व श्रद्धेने मनापासून केले तर महादेव जे आहेत तर ते लगेचच प्रसन्न होतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत, संकटे आहेत, दुःखे आहेत तर ती दूर होत असतात. आणि असाच एक उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला एके ठिकाणी रुईचे फूल ठेवायचे आहे, परंतु हे फूल ठेवताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे तर हे सुद्धा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच महादेवांना प्रिय कोणती फुले आहेत याबद्दलची सुद्धा थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती महाशिवरात्रीबद्दलचे असे बरेचसे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. ते सुद्धा व्हिडिओ खरंच खूप माहितीपूर्ण आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर म्हणजे आपण हे पाहूया की महादेवांना कोणती फुले जी आहेत किंवा कोणती पाने आहेत की जी अतिशय प्रिय आहेत आणि यानंतर मी तुम्हाला रुईच्या फुलाचा उपाय सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय महत्त्वपूर्ण आहे, ज्याशिवाय महाशिवरात्रीची पूजा अपूर्ण असते ते म्हणजे धोत्रा. सृष्टीमध्ये असलेल्या विविध फुलांपैकी एक फूल म्हणजे धोत्रा. तसेच धोत्रा ही एक औषधी वनस्पती सुद्धा आहे. धोत्र्याचे पान असेल, मूळ असेल, खोड असेल, फूल असेल या सर्वांमध्ये औषधी गुणधर्म आहेत. आणि हे जर फूल म्हणजे धोत्र्याचे फूल जर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती अर्पण केले तर संतान प्राप्ती होते. ज्यांना कोणाला संतान सुखाची इच्छा आहे तर त्यांनी आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन धोत्र्याचे फूल हे शिवलिंगावरती अर्पण करावे. आता त्यासोबतच तुम्ही धोत्र्याचे पान आणि धोत्र्याचे फळ तर हे सुद्धा अर्पण करू शकता. धोत्र्याच्या फळाला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे, त्यामुळे ते सुद्धा आपण शिवपिंडीवरती अर्पण करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे दुर्वा. दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत आणि आपल्याला माहीत आहे की गणेश जे आहेत तर ते महादेवांचेच पुत्र आहेत आणि गणेश पूजेमध्ये दुर्वा ज्या आहेत तर त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याशिवाय गणेश पूजा अपूर्ण असते आणि अशा या दुर्वा महादेवांना सुद्धा तितक्याच प्रिय आहेत. दुर्वा जर आपण शिवपिंडीवरती अर्पण केल्या तर आपल्याला दीर्घायुष्याचे वरदान लाभते. सततचे आजारपण ज्यांना आहे तर त्यांनी आवर्जून महाशिवरात्रीला ह्या दुर्वा अर्पण कराव्यात. पाच, सात किंवा एकवीस या संख्येमध्ये तुम्ही या दुर्वा अर्पण करू शकता. तसेच प्रत्येक सोमवारी सुद्धा जरी आपण शिवलिंगावरती दुर्वा अर्पण केल्या तरी सुद्धा चालेल.
यानंतर आहे ते म्हणजे बेलपत्र. महादेवांचे तीन डोळे याचे प्रतीक म्हणजे हे बेलपत्र आहे आणि बेलपत्राशिवाय सुद्धा महादेवांची पूजा अपूर्ण असते. तुम्हाला एक तरी का होईना परंतु हे बेलपत्र अर्पण करायचे आहे. आता ह्या बेलपत्रावरती हे त्रिदली असतं, म्हणजे तीन पानं एकत्र येऊन हे एक बेलपत्र असतं. तर या पहिल्या पानावरती तुम्ही ओम, मधल्या पानावरती नम आणि दुसऱ्या पानावरती शिवाय, तर असं ओम नम शिवाय हे बेलपत्रावरती चंदनाने लिहायचं आहे. आणि यानंतर जर हे बेलपत्र आपण शिवलिंगावरती अर्पण केले तर याचे आपल्याला जास्त चांगले फळ हे मिळत असते. बेलपत्र अर्पण करताना ते नेहमी पालथे अर्पण करायचे आहे, ही काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच बेलपत्राचा अजून एक उपाय म्हणजे आपली मुले जर खूप हट्टीपणा किरकिर करत असतील तर बेलपत्राचं जे मधलं पान आहे त्याला मध लावायचा, म्हणजे सुलट्या बाजूने त्याला मध लावायचा आणि हे जे बेलपत्र आहे तर ते मुलांच्या हातून शिवलिंगावरती चिकटवायचं. आपल्या मुलांचा हट्टीपणा जो आहे तर तो कमी होतो आणि आपल्या मुलांची प्रगती होते. यानंतरचं फूल आहे जे शिवशंकरांना प्रिय आहे ते म्हणजे जास्वंद. आपल्या शत्रूंपासून संरक्षण होण्यासाठी जास्वंदीचं फूल आपण शिवपिंडीवरती अर्पण करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे तुम्हाला जर विवाहाच्या समस्या असतील, जे विवाहाला इच्छुक आहेत तर अशा व्यक्तींचे विवाह लवकर व्हावेत यासाठी सफेद रंगाचे चमेलीचे फूल शिवपिंडीवरती अर्पण करावे. त्यानंतर आहे ते म्हणजे परिजातकाचे फूलसुद्धा शिवांना प्रिय आहे. आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी, धनधान्यामध्ये वाढ व्हावी यासाठी परिजातकाचे म्हणजेच प्राजक्ताचे जे फूल असते, ज्याचं जे फूल पांढरं आणि ज्याचा देठ हा केशरी असतो, तर असं फूलसुद्धा तुम्ही शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे गुलाब. गुलाब जे आहे तर ते सर्व देवदेवतांना प्रिय आहे आणि शिवांना सुद्धा हे आवडते. गुलाबाच्या जरी पाकळ्या आपण शिवपिंडीवरती अर्पण केल्या तरी सुद्धा आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात, घराची भरभराट होते. अगदी तुम्ही जलाभिषेक करताना त्या पाण्यामध्ये जरी गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या तरी सुद्धा चालेल. तर ही जी फुले आहेत, पाने आहेत ती शिवांना अतिशय प्रिय आहेत. तर आता पाहूया की रुईचे फूल जे आहे तर त्याचा आपल्याला काय उपाय करायचा आहे. बघा, रुईचे जे फूल आहे तर ते पांढरे असते, तसेच गुलाबी सुद्धा असते. तुम्हाला जर गुलाबी रुईचे फूल मिळाले तर आवर्जून तुम्ही हे फूल घ्या. शिवमंदिरामध्ये जायचं आहे किंवा तुम्ही घरी सुद्धा हा उपाय करू शकता. आणि ज्या ठिकाणी अशोक सुंदरीचे स्थान आहे, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल की अशोक सुंदरीचं जे स्थान आहे तर ते जलाधारी जी असते, म्हणजे ज्या ठिकाणावरून आपण जे अर्पण केलेलं पाणी असेल, दूध असेल, पंचामृत असेल तर ते वाहून जातं, तर त्या जलाधारीच्या मध्यभागी अशोक सुंदरी विराजमान आहे.
तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, तर हे जे रुईचं फूल आहे तर त्याचा स्पर्श करायचा आहे. या ठिकाणी रुईच्या फुलाचा सर्वप्रथम स्पर्श करायचा आणि यानंतर हे जे फूल आहे तर ते शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. कारण अशोक सुंदरीचं जे स्थान आहे तर बघा एका बाजूला गणपती आहेत, एका बाजूला कार्तिकेय आहेत आणि अशोक सुंदरी जी शिवांची कन्या आहे तर तिचं स्थान गणेश आणि कार्तिकेय तर यांच्या मध्यभागी, जलाधारीच्या मध्यभागी हे स्थान आहे. तर या स्थानावरती हे फूल चिकटवायचं आणि लगेचच आपण फक्त स्पर्श करायचा आणि लगेच शिवलिंगावरती अर्पण करायचं. तुमच्या कितीही कठीण इच्छा असू द्या, तुम्ही एखाद्या कितीही कठीण अडचणीमध्ये सापडलेला असाल की अशा अडचणी की ज्या बऱ्याच दिवसापासून तुमच्या पूर्णच होत नाहीत, अगदी तुम्हाला खूप पैसा घरामध्ये येत नाही, आर्थिक समस्येने तुम्ही अगदी खूप ग्रासलेले असाल तरीसुद्धा ही समस्या तुम्हाला शिवांना सांगायची आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे दूर करणारा हा उपाय असतो की तुम्ही एखादी वस्तू जेव्हा अशोक सुंदरीच्या स्थानावरती स्पर्श करून ती शिवलिंगावरती अर्पण करता, कारण या उपायामुळे कधीही शिव जे आहेत तर ते आपल्या डोळ्यामध्ये पाणी येऊ देत नाहीत. आपल्या आयुष्यातील कोणतीही अडचण जी आहे तर ते महादेव दूर करत असतात आणि म्हणूनच आपल्याला हे रुईचं फूल अशोक सुंदरी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी स्पर्श करून त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तुम्हाला जरी गुलाबी रुईचं फूल नाही मिळालं आणि पांढऱ्या रुईचं फूल जर मिळालं तरी ते सुद्धा घेऊ शकता, परंतु जास्तीत जास्त तुम्ही हा प्रयत्न करायचा आहे की गुलाबी रुईचं फूल जे आहे तर तेच आपण अर्पण करायचं आहे. यामुळे कितीही कठीण परिस्थितीतून तुम्हाला नक्की मार्ग मिळत असतो. तर हा जो उपाय आहे तर अतिशय प्रभावी असा हा रुईच्या फुलाचा उपाय आहे. तुम्ही महाशिवरात्रीला करू शकता, इतर वेळेला तुम्ही केला तरीसुद्धा चालेल, पण महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व जे आहे तर ते जास्त सकारात्मक असतं, त्यामुळे तुम्ही हा उपाय करा. आणि जवळ जर शिवमंदिर असेल तर तुम्ही हा उपाय शिवमंदिरामध्ये जाऊनच करा. शिवपिंडीवरती कोणतीही वस्तू अर्पण जेव्हा अर्पण करतो तर तेव्हा ती कोरडी अर्पण न करता ओली करायची आहे. त्यामुळे हे फूलसुद्धा आपल्याला अगोदर पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि यानंतरच अर्पण करायचं आहे. त्यासोबतच आपल्याला शिवपिंडीवरती जलाभिषेक सुद्धा करायचा आहे, कारण जलाभिषेक केल्याशिवाय कोणतीही गोष्ट अर्पण केलेली मान्य होत नाही.